नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
आकोली ते आकोली फाटा रस्त्याची दुरावस्था, नागरिक व शालेय विद्यार्थ्यांना सोसावा लागतो त्रास. आकोली ते आकोली फाटा हा रस्ता खूप चिखलमय झाला असून या रस्त्यास पांदन रस्त्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. या रस्त्याने नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना चालणे खूप कठीण झाले आहे. बऱ्याच वेळेस विद्यार्थी शाळेत जात असताना शाळेतील गणवेशावर वाहनांमुळे चिखल उडत आहे. यामुळे तसाच चिखलाने माखलेला शाळेचा गणवेश विद्यार्थी घालून जात आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी बऱ्याच वेळेस उशीर होत आहे. रोज 5 किलोमीटरचा पायी प्रवास, यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमावर फरक पडत आहे. शाळेत वेळेवर जाणे कठीण झाले आहे. एक दोन पिरियड सुद्धा जात आहेत. यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात जाण्याच्या मार्गावर आहे. चिखलातून मार्ग काढताना अनेक मोटरसायकल स्वार बॅलन्स न आल्यामुळे पडून जखमी होत आहेत. एखाद्या वेळेस खूप मोठी दुर्घटना होऊ शकते. निवडणूक असली की नेते पुढारी सर्वच गावाकडे फिरतात, विकास कामांची आश्वासने देतात, परंतु आता या रस्त्याकडे कोणताच नेता किंवा लोकप्रतिनिधी चुकून सुद्धा पाहत नाही. एरवी मोठमोठे आश्वासन देणारे लोकप्रतिनिधी गेले तरी कुठे? या लोकप्रतिनिधींना गावातील नागरिकांची व विद्यार्थ्यांची दुरवस्था दिसत नसेल का? असे अनेक प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. सध्या पेरणीचे दिवस चालू असून शेतकऱ्यांना ढाणकी येथे खत, बी बियाण्यांसाठी यावे लागते. त्यामुळे शेतकरी, नागरिकांची व विद्यार्थ्यांचे खूप हाल होत आहेत. या सर्व बाबींकडे लक्ष देऊन प्रशासनाला आता तरी जाग येईल का व रस्त्याचे काम पूर्णत्वास लागेल का, असा प्रश्न शालेय विद्यार्थी व गावकऱ्यांच्या वतीने उपस्थित होत आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.